गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बनवायचं आहे कढी. कढीला हे इकडे ताक घेतलेलं आहे. माझ्या चॅनलमध्ये प्रथम सर्वांचं स्वागत आहे. आणि इकडं हे बेसन 3 चमचे घालून घेतलेलं आहे कढीसाठी. आणि इकडे हिरवी मिरची, लसूण, बाकी नाही मी काय टाकत. आता हे ग्राइंड करून घेते मी. आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आणि हिरवी मिरची टाकली. आता इकडे फोडणीमध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे. आता ती चांगली तडतडून द्यायची. आणि आता हे कढीपत्ता, कोथिंबीर टाकायचं. ते नाही काय बरं. आणि आता याच्यामध्ये ना हिरवी मिरची टाकून द्यायची. आणि आता याच्यामध्ये हळद टाकायची. आणि आता याच्यामध्ये ना.